शुभमंगल सावधान.
बस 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 भाऊ, थांब थांब थांब, इथं थांब, इथं थांब.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं
थांबून देऊ का? थांबून देऊ का बाई इथं? बरं बरं बरं.
इथं पाहतं का हो शांताबाई, इथं पाहतं का हार हार फुलं अन तुळशीच्या लग्नासाठी ते वटीचा खण, हा बांगड्या पीस इथून घेऊन घेऊ सगळं.
विनायकमहं चिंतामणी स्थेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजण संस्थितं गणपती
अजून अजून काय लागते का बापा? लय महाग सांगतात तिथं गंगू, पण थांब भाव विचारून घेऊ. कोणी नाही का इथं? हार केवढाचा रे भाऊ? हा हा केवढाचा हार गुलाबाच्या फुलाचा?
कोणता पाहिजे तुम्हाला?
कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
कोणता पाहिजे? शंभर शंभर रुपयाला सगळे हार.
अ माय व, शंभर रुपयाले बापा रे. गंगू एक काम करतो मी, तिकडे विचारून येतो, तू इथंच थांब. हार केवढाचा रे भाऊ?
हा, कोणता हार पाहिजे? कोणता हार देऊ?
अरे बापा, हार हार पाहिजे का आम्हाला? हार लय लय महाग सांगितला भाऊ तुम्ही, शंभर रुपयाले. शंभर रुपयाला हार आहे का?
आता तुम्ही, मी म्हटलं तुम्हाला फक्त शंभर रुपये, तुम्ही दिले का बाई शंभर रुपये मला? कमी जास्त होते त्याच्यात. सत्तर रुपयाला येऊन जाईल, आखरी सत्तर रुपयाला.
अं, सत्तरले का भाऊ? बरं थांबा थांबा, माझ्यासोबत एक बाई आहे ना अजून, मी तिला सा तिला विचारतो थांबा. अ शांताबाई, शांताबाई, अ शांताबाई. नाही रे भाऊ, हां हां लय महाग झाले बाबा, एकशे दहा रुपये बापा रे. अ शांताबाई इकडे ये ना, इकडे ये ना. काय बा, काय म्हणतं? अहो ये ना ये ना ये ना, या भाऊ ना भाव, भाव कमी केला, ये ये ये. हा काय रे भाऊ, केवढा केवढा लावला हार सांग.
सत्तर सत्तरले मावशी, आखरी सत्तरले.
घेऊन घेतं का हो गंगू? नाही तर सत्तर सत्तर म्हणून राहिला, घेऊन घेतं का? हा घेऊन घे ना शांताबाई, घेऊन घे ना. आता कसं शांताबाई, आता कसं म्हणजे मार्केटमध्ये जरासं का आता हे लगन सराई हे त्याच्यानं भाव वाढलेले आहे त्या लोकांचे, तर आता घेऊन घे, नाही तर अजून महाग सांगेन मग. हम्म, तो तिकडे गेली की विचारले मी तो एकशे वीस रुपये म्हणे मला. हा शंभर म्हणे, मग आता शंभर सत्तर राहिला. हा पुरते विचारे घेऊन घ्या, मस्त गुलाबाच्या फुलाचा हार आहे, नाही गुलाबाच्या फुलं आहेत तर कमी भेटणार भेटणार बी नाही. घेऊन घेतो मग. किती घेऊ सांग? दोन माझ्या घरी दोन तुझ्या घरी आहे ना, चार घेऊन घेऊ का मग? दोनचं काय काम आहे हो शांताबाई, एक एक घे, तुझ्या घरी घे बाई दोन, माझ्या घरी एकच घे. माझ्या घरी दोन पाहिजे बिचारे, माझ्या पोरीने दोन सांगितले हार. बरं तुझ्या घरी एक घेऊ का मग? हो हो माझ्या घरी एकच घे.
किती देऊ बाई, किती देऊ हार सांगा.
हो हार तीन देऊन दे, पण हा बाय हारा संग जरा शिल्लक फुलं द्यायचं बापा. हां शिल्लक फुलं टाकजो हारा संग.
बरं बरं बाई, काही हरकत नाही, शिल्लक फुले देतो मी तुम्हाला. दहा रुपये वरची कमी द्या बस. अं, सात तारीख एकवीस म्हणजे दोनशे दहा रुपये तुमचे होत राहिले. दहा रुपये वरची कमी देऊन द्या, दोनशे रुपये, दोनशे रुपये देऊन द्या मला.
बरं बरं देऊन दे मग. हां तीन हार देऊन दे आणि फुलं देऊन दे. आणि का रे भाऊ, ते तुळशीच्या लग्नात सामान कुठे भेटेन रे? म्हणजे वटीचं सामान आहे ते, आणखी ओढणी कुठे भेटेन रे?
आता इकडे अं, आपलं गांधी चौकात भेटून जाईल मी तुम्हाला, गांधी चौकात भेटून जाईल. इथं मग अं, हे टावर चौक आहे का? टावर चौकात ही बाया बसलेल्या आहेत. अं, थोडं समोर जा, दिसतेच तुम्हाला बाया बसेल तिथं.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, देऊन दे मग, हार बांधून दे.
बोला बाई, काय पाहिजे, काय देऊ? सगळं आहे आपल्याकडे. ओटीचं सामान आहे, बांगड्या आहे, ब्लाऊज पीस आहे, सगळं आहे. चंदन आहे, गुलाल आहे, अबीर आहे, सगळं आहे, सगळं आहे. रुद्राक्ष आहे. अं, रुद्राक्ष आपल्याकडे म्हणजे गॅरंटीचे आहेत. हं, सुपाऱ्या आहेत, सगळं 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 आहे. जानवा आहे, लाठी आहे, वाता आहे, कापूर आहे, अगरबत्ती आहे, धूपबत्ती आहे, गोमित्र आहे, गंगाजल आहे, पशुपती व्रताचं सामान आहे. काय देऊ तुम्हाला, काय देऊ बोला.
अं, भाऊ अं, तुळशीच्या लग्नाचं सामान पाहिजे होतं मला. अं, ओटीचं सामान देऊन द्या आणि अं, हिरवा बांगडा देऊन द्या सलाई एक डझन. काय डझन आहे हिरवा बांगडे?
अं, सलाई पाहिजे काय? अं, पंचवीस रुपये डझन आहे बाई.
पंचवीस वीस लावा, वीस वीस लावा भाऊ. अं, दोन तीन डझन घेऊन घेतो मग.
नाही नाही नाही, एकच भाव आहे, एकच भाव आहे. पंचवीस रुपये, पंचवीस रुपयेच भाव आहे. कोणी मार्केटमध्ये पूर्ण दुकानात जाऊन पहा तुम्ही, पंचवीस रुपयेच भाव आहे.
आता लावून द्या ना भाऊ, अं, तीन डझन बांगड्या घेतो ना आम्ही, लावून द्या ना वीस रुपयानं.
इतकं कमी नसते होत बाई. ठीक आहे, बावीस रुपये, बावीस रुपये देऊन द्यायचा. अजून काय देऊ सांगा. अजून अं, ओटीचं सामान, ओटीचं सामान किती पाहिजे? दोन पाहिजे, तीन पाहिजे, किती ओट्या पाहिजे?
अं, दोन दोन ओटीचं सामान देऊन द्या, दोन द्या ओट्या, दोन अं, चुनऱ्या देऊन द्या डोक्यावरच्या तुळशीच्या, आणि अं, हे देऊन द्या काय आपलं तीन डझन बांगड्या देऊन द्या हिरव्या. अजून काय लागते बाबा? अजून तर विसरली मी. अजून काय पाहिजे?
बरं बरं बरं, ठीक आहे. अजून अं, काय पाहिजे बाई? अं, कापूर, धूपबत्ती, अगरबत्ती, अजून काही पाहिजे का?
नाही नाही, अं, कापूर आहे भाऊ, बत्ती अगरबत्ती बी आहे. अं, गंगाजल काय कसं आहे? गंगाजल काय चांगलं आहे का भाऊ? काय असं आहे म्हणजे साधं पाणीच असते बाटलीत भरेल, मला नाही वाटत गंगाजल अशी. गंगाजल कायचं ते गॅरंटीच आहे का गंगाजल भाऊ? गॅरंटीच आहे काय?
बाई आता ते कसं आहे, आता गंगाजल ते आता आम्हाला तिकडूनच येते बा. आता ते कसं आहे काय आहे एवढी गॅरंटी तुम्ही घेत नाही त्याची, पण लोक नेतात. पहा तुम्हाला पटत असेल तर या, नाही तर आपल्याकडं शुद्ध पाणीच चांगलं आहे.
हां हां तेच म्हणतो मी, आपल्याकडं शुद्ध पाणीच चांगलं आहे. ते कसं पाणी भरतात आणि काय भरतात आणि त्याला गंगाजलचं स्टिकर चिटकून देतात, ती काही गॅरंटी नाही आहे त्याची. ते गंगाजल नको देऊ. एक गोमित्राची नाही, गोमित्री आहे माझ्या घर, राहू दे. फक्त ते देऊन द्या मग, ओटीचं सामान देऊन द्या आणि बांगड्या देऊन द्या.
बरं बरं.
अ पोरी झालं का व? करणं भरं भरं करणं आता माईन ना ती ती माईन ना आता म्हणे झालंच नाही का अजून? आणि हा बाय अंगणात रांगोळी गिंगोळी भरली की नाही?
आत्या सर्व रेडी आहे, सर्व रेडी केलं मी. अं, अंगणात पण रांगोळी भरली, तुळशीजवळ पण रांगोळी भरली. आ तू पाय ना इकडे, पाय ना कसं कसं वाटलं डेकोरेशन, पाय ना कसं काय. अजून काही क- कमी जास्त सांग ना मला, काही चूक चूक झाली का माझ्याकडनं? अ, अजून काही करावं लागते का पाय बरं?
हो माय, मस्त केलं एकदम झक्कास, लयच खास, काहीच नाही, काहीच चुकी नाही झाली त्याच्यानं. मस्त मस्त साडी किती साजरी नेसली वा, आणि दागिने माय बाई, आणि खरोखरच नवरी दिसून राहिली. मस्त एकदम मस्त. ती माहिती सगळं पाहून खुशीच होऊन जाईल एकदम. आणि ते वाघ कुठे गेला? हा माणूस पाहिजे ना लग्नाला आले तुळशीचं, ते माय बाप दोन्ही पाहिजे. हा मग कन्यादान करावं लागत असते ना पोरीचं. कुठे गेले त्या बाप? कुठे गेला? कोण लावर त्याला?
येतात बाबा पण येतात. आणि अं, तू तू करणार आहे का तयारी की साडी ठेवणार आहे?
आता मी काय करू तयारी, म्हातारी बाई मी, माय का लग्न आहे काय? तू तू घाल ना साडी गिडी घालशील तर घाल तू.
नाही मी नाही घालत बाप्पा साडी, माझं जीवावर साडी चेंज करणार नाही ते, मी या ड्रेसवर राहते.
अव शांताबाई, शांताबाई.
आल्या का हो सगळ्या जणी आल्या का? या या या. शांता अजून आली नाही बिचारे घरी. शांता आणि गंगू अं, बाजारात जायला आता येतीलच. सगळी तयारी झाली आमची. हा, बसा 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 सगळ्या जणी बसा.
हो काकू बसा, आता येतेच मम्मी येते, बसा.
बापा बापा मस्त मस्त डेकोरेशन केले होते तेजू. लय मस्त सजवली तुळशी. हा असं वाटते खरोखरची नवरीच उभी आहे काय. पाय ना पाय व पाय व ममता किती मस्त केलं पाय तेजून. तेजू आहेच पण हुशार काय, प्रत्येक कामात तेजू हुशारच आहे.
हो माय हो, हो हो माय तेजू लयच खास डेकोरेशन केलं बाई खरंच, पण पोरगी असली की फरकच पडते काय, मस्त केलं.
हो हो मस्त त्याला हार घालून दिले आहे ना ते. अं, का हो ते सोन्याचं आहे का हो खरोखरचं आहे का ते? खरोखरचं आहे की नकली आहे?
आणि काकू त्याच्यामध्ये एक जे म्हणजे पोत आहे ना ते माझी म्हणजे ओरिजिनल आहे आणि बाकी सर्व मग म्हणजे बेंटेक्स आहे.
हो का हो, लयच मस्त लयच मस्त लयच खास मस्त रांगोळी मस्त घातली वा.
तेजूताई सारखंच करतो मी आई आपल्या घरी, पाय किती मस्त केलं. नाही आई तुम्हाला करूच नाही देत, म्हणते काय एवढा पसारा मांडू नको. पाय बाई पाय किती मस्त केलं पाय तेजूताईनं. मी बी असंच करतो आपल्या घरी, तुला बरेच सांगून राहिली. ते एकदम साधं साधं लग्न केलं. ते तुळशाबाईने नाही काय ब्लाऊज पीसचा कपडा गुंडा येते, असं कुठं असते काय लग्नात? काय नवरी फक्त ब्लाऊज पीस गुंडा येते का? अंगाले शालू घालते, ओढणी घेते. खुशी आहेस आई तू? पाय बरं तेजूताईने किती मस्त केलं. अव माय कर्ज कर्ज माय, जसं कोणाचं पाहिलं तसं, जसं कोणाचं पाहिलं तसं कर्ज, तसंच कर्ज तुम्ही. <laughs> करू द्या ना काकू, करू द्या ना, नाहीच वया करायचं, करू द्या करू द्या. करशील का पिंकी? असंच करशील तू पण.
हा माय करतेच ती तेजू, करतेच करीत करतो म्हणजे करतेच. हो माय हो आले का तुम्ही समजा जाणी? पाय व मलाच वेळ झाला हो याले. अहो लय गर्दी होती मार्केटात.
मम्मी किती लेट झालं मम्मी, सर्व तयारी झाली. मम्मी तू कृष्णाला ड्रेस आणला की नाही?
अ माय आणला हो माय, कृष्णाला ड्रेस आणला, त्या तुळशीला ओढणी बी आणली, पण ती आता ओढणी टाकायचं कामच नाही ठेवलं. अं, साडी नेसून दिली आता मग कसं करतो?
It's okay mummy, चालून जाते ना सर्व. आणला ड्रेस आणला ना तू दाखव ड्रेस दे माझ्याकडे, मी कृष्णाला छान सजवून आणते.
अहो तेजू अं, त्या बाबाले आणि बबन्याले बोलावून आण जाय म्हणा आता तुळशी लगन लागते या म्हणा लवकर.
हो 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 मम्मी हो.
शुभमंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणिस्थे.
वरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरदं विघ्नेश्वरम् ओझरं ग्रामे राञ्जन संस्थितं गणपती कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल सावधान.
आमच्या घरजोडे परिवाराकडून आग्रहाची विनंती, नाश्ता केल्याशिवाय कोणीही जाऊ नये.